जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार धुळ्यामध्ये दाखल झाले होते. धुळ्यामध्ये दाखल होताच त्यांनी जैन धर्मगुरू रत्नसुंदर सुरी यांची भेट घेऊन आपल्या नियोजित कार्यक्रमांना सुरुवात केली. 100 फुटी रस्त्यावरील मारिया हॉल या ठिकाणी धुळ्यातील पॉवरलूम कामगारांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. जेल रोडवर जेसीबीवरून पुष्पवृष्टी करत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अजित पवार यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यानंतर त्यांनी आयोजित महिला मेळाव्याला संबोधित केलं. गुप्तचर विभागानं दिलेल्या माहितीनुसार धुळे व मालेगावमध्ये जीवाला धोका असल्याची माहिती समोर आली. मात्र जोपर्यंत महाराष्ट्रातील महिलांच्या राख्यांची ताकद माझ्यासोबत आहे, तोपर्यंत मला कुठल्याही संरक्षणाची गरज नाही, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून आयोजित महिला संवाद मेळाव्यात व्यक्त केलं. तसेच यावेळी मायमाऊलींच्या कल्याणासाठी आणि समाजकारणासाठी मी स्वतःला समर्पित केलंय. हे करत असताना माझा जीव गेला तरी माझं भाग्य समजेन, असं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धुळ्यात म्हटलंय.
सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल, कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही, असं मला माझा अंतर्मन सांगतंय. प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर कधी ना कधी तो माणूस त्या ठिकाणी जात असतो. जर माझ्या मायमाऊलींच्या कल्याणाकरता, माझ्या शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, माझ्या युवक युवतींच्या कल्याणाच्या करता काम करताना, बहिणींनो, भावांनो, माझा जीव गेला तरी मला त्याची पर्वा नाही. गेल्या 33 वर्षापासून मी या कारणासाठी स्वतःला समर्पित केलेलं आहे आणि मी ते करतच राहणार. जर हेच माझं भाग्य असेल तर माझा जीव या महान भूमीतील लोकांच्या आणि माझ्या बसलेल्या माय माऊलींच्या आणि मातांच्या सेवेत गेला तरी मी एक समाधान व्यक्त करीन, मी माझं भाग्य त्या ठिकाणी समजीन. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. हे आवर्जून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. मित्रांनो, माय माऊलींनो, 19ला रक्षाबंधन आहे. 17 तारखेला तुम्ही जे बँकेचे नंबर दिलेले आहेत, अकाउंट नंबर तुमचा, तिथं प्रत्येक महिलेच्या जी लाभार्थी ठरलेली आहे, लाभ घेण्याला पात्र ठरलेली आहे, आम्ही लाभ देणार, त्याच्यातनं माझ्या महिलेला, माझ्या मायमाऊलीला बळ मिळणार. आणि या प्रकारे 17 तारखेला महाराष्ट्रातल्या कमीत कमी 1.25 ते 1.5 कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये 3-3 हजार रुपये जमा होणार. ही गोष्ट लक्षात घ्या. माय माऊलींनो, आम्ही एवढी चांगली योजना आणतोय आणि विरोधक टीका करतायत.
त्याच्यामध्ये विरोध करताय. अरे, यांना कळतं का नाही? जर आम्ही गरीब महिलेच्या करता चांगल्या प्रकारची योजना आणली तर त्याच्यामध्ये घाबरून जायचं काय कारण आहे? त्याच्यामध्ये त्यांना वाईट वाटायचं काय कारण आहे? हे सरकारमध्ये असताना त्यांना कुणी अडवलं होतं अशा प्रकारच्या योजना आणायला? त्यांनी नाही आणल्या, आम्ही आणल्या. आम्ही ही योजना आणत असताना मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, मी ज्यावेळेस तटकरे साहेबांच्या आणि बाकीच्या सरकारांच्या बरोबर माझ्या नाशिकपासून दिंडोरीपासून सुरुवात त्या ठिकाणी केली आणि ती सुरुवात केल्यानंतर अनेक मतदारसंघ गेले 4-5 दिवसामध्ये आम्ही घेतलेले. आज मी मालेगावमध्ये आसिफभाई शेख आपले माजी आमदार आहेत, त्यांचे वडील पूर्वी 10 वर्ष आमदार होते, माझ्याबरोबर सुनील तटकरे साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. त्यांचं मध्ये दुःखद निधन झालं, ते आमच्या परिवारातले आणि मला काही अडचणीवर भेटता आलं नाही. आज अनायच्या नाशिकवरून येताना मालेगावमध्ये लागणार होतं, म्हणून मी ठरवलं मालेगावमध्ये जायचं. मला नाशिक एअरपोर्टला उतरल्यानंतर माय माऊलींनो, मी उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकारी लोक भेटतात, पोलीस अधिकारी भेटतात, कलेक्टर, SP, CO आणि बाकीचे आयुक्त हे लोक भेटतात. त्यांनी मला सांगितलं की अजित पवार गुप्तांनी तुमच्या जीवाला वाढलेल्या धोक्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या समाजामध्ये चाललेल्या आहेत, तशा काही न्यूज मीडियामध्ये आल्या. अशा परिस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमात विशेषतः जिथं मोठ्या संख्येने महिला असतील तिथं त्या ठिकाणी गर्दीमध्ये तुम्ही जाऊ नका, अशा पद्धतीनं मला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि विशेषतः या गुप्तचर विभागाने सांगितलं की मालेगाव आणि धुळे यासारख्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही.
तसेच रक्षाबंधनाच्या 2 दिवस आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये पडतील असं आश्वासन देण्याबरोबरच शासनाच्या विविध योजनांची त्यांनी माहिती दिली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार अमोल मिटकरी, प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.